नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी परभणी जिल्ह्याच्या वतीने परभणी जिल्हा लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष संजय एम देशमुख, महाराष्ट्र प्रदेश महाराष्ट्र संघटक तथा प्रसिद्धी प्रमुख भगीरथजी बद्दर यांच्या मार्गदर्शनाखाली लोकस्वातंत्र्य परभणी जिल्हा कार्यालयात गोपाळ कचवे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष यांची निवड झाल्याबद्दल व त्यांना ग्राहक रक्षक समितीच्या उत्कृष्ट पदाधिकारी म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. परभणी शहरातल्या जिंतूर रोडवर असलेल्या आयटीआय कॉर्नर येथे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या जिल्हा कार्यालयात हा सत्कार समारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद आंभोरे, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पदाधिकारी राजाभाऊ येटेवाड, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, इनुस कच्छी बोगानी, किशन इक्कर, संदीप वायवळ, उमेश अग्रवाल व वृद्ध कलावंत महिला मंडळांची उपस्थिती होती. यावेळी गोपाळ कचवे यांना ग्राहक रक्षक समितीच्या वतीने उत्कृष्ट पदाधिकारी म्हणून पुरस्कार व सन्मानपत्र देऊन व अकरा हजार रुपये देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या जिल्हा कार्यालयात त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना त्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी वृद्ध कलावंत महिला मंडळाच्या वतीने त्यांना अभंगाच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या.
संत दर्शनाचा आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्माचा शीन गेला अनंत जन्माचा मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे, कदा न सोडावे.
लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाचे नवनियुक्त पदाधिकारी आदरणीय पत्रकार गोपाळजी कचवे यांना सर्वप्रथम मी आपल्या लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ, समाजिक अभियान प्रतिष्ठान, रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो.
अ, अभिनंदन अभिनंदन करण्याचा उद्देश हाच की त्यांना ग्राहक
वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन आघाडी कशाला आली हो मध्ये?
येऊ दे, येऊ द्या, कोणती आघाडी येऊ द्या ना.
बरं आर पी I Athawale रिपाई आठवले व्यापारी आघाडीच्या वतीने सुद्धा त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांना ग्राहक संरक्षण हां ग्राहक रक्षक समिती परभणी जिल्हा अध्यक्षपदी ते कार्यरत आहेत.
रक्षक परभणी जिल्हाध्यक्ष,
त्यांनी या संघटनेमार्फत चांगलं कार्य केल्याबद्दल त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून त्यांना पुरस्कारही जाहीर झाला होता, त्यांना पुरस्कारही भेटला होता.
राष्ट्रीय अध्यक्ष आशाताई पाटील असं करा.
आणि या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्षा आशाताई पाटील यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. त्यांच्या त्याच वतीनं आम्ही आज त्यांचा इथं यथोचित आपल्या लोक स्वतंत्र पत्रकार महासंघ जिल्हा कार्यालय त्यांचा यथोचित सन्मान केलेला आहे. आणि त्यांच्याच कार्याचा आढावा घेऊन पत्रकारी क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं कार्य आहे आणि त्यांच्या कार्याचा आढावा घेऊन आम्ही आमच्या लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाचे परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीपजी बनकर सर यांच्या शिफारशीनुसार त्यांना परभणी जिल्हा उपाध्यक्ष लोक स्वतंत्र पत्रकार महासंघ या पदावर त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्या प्रकारचं आपले त्यांचे आदेश आणि नियुक्तीपत्र आणि आयडेंटिटी कार्ड आदरणीय संस्थापक अध्यक्ष लोक स्वतंत्र पत्रकार महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक अध्यक्ष संजयजी देशमुख साहेब यांच्या वतीने ते पत्र आणि ते पाठवण्यात आलेलं आहे. आणि निश्चितच गोपाळ कचवे साहेब हे आपल्या लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाच्या वतीने अनेक गोरगरीब गरजू आणि जिथं जिथं पत्रकारांवर अन्याय अत्याचार होत आहेत त्यांना वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यांना मी पुनश्च लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी सर्वप्रथम मानवंदना करतो, नमन करतो, यांच्या चरणी नतमस्तक होऊन नमस्कार करतो. आज या ठिकाणी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ या परभणी जिल्हा या शाखेच्या वतीने आमचे परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर साहेब, आमच्या पत्रकार महासंघ संघटनेचे पत्रकार आदरणीय प्रमोदजी आंबोरे साहेब आणि तसेच आपण सर्व राजेबाबा विटेकर साहेब, महिला भगिनी, महिला कलाकार आमच्या ह्याच्यातल्या कलावंतामधले विरकर साहेब आणि तसेच बाकी सर्व मंडळींना आज या ठिकाणी माझा ग्राहक रक्षक समिती परभणी जिल्हा अध्यक्ष म्हणून नाशिक या ठिकाणी गेल्या बावीस तारखेला एक उत्कृष्ट पदाधिकारी म्हणून पुरस्कार मिळाला.
कलाकार, कलाकार महिला कलावंत.
तसेच परभणी जिल्ह्यातील माझ्यासोबत या ग्राहक रक्षक समिती संघटनेमध्ये तब्बल तीस ते बत्तीस पदाधिकारी या संघटनेमध्ये कार्यरत आहेत. ही संघटना म्हणजे ग्राहकांच्या न्याय हक्कासाठी काम करते. जिथं ग्राहकाची पिळवणूक होती, ग्राहकाची लूटमार होती, अशा ठिकाणी ग्राहकांना न्याय देण्याचे काम करते. आणि या ठिकाणी आज मला आमच्या राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष आशाताई पाटील यांनी एक उत्कृष्ट पदाधिकारी म्हणून माझा गौरव केला, सन्मान केला, माझ्यासोबत माझ्या सर्व पदाधिकाऱ्याचा सन्मान केला. त्याबद्दल मी माझ्या राष्ट्रीय अध्यक्ष आशाताई पाटील आणि आमच्या ग्राहक रक्षक समिती संघटनेचे महाराष्ट्र राज्य मीडिया प्रमुख राजेंद्रजी लहाने साहेब यांचे मी शतशत आभार व्यक्त करतो, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तसेच या ठिकाणी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या या परभणी जिल्हा अध्यक्षपदी माझी निवड झाली आहे आणि या निवड करण्यामध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री बनकर साहेब हे अतिशय मनमिळाऊ आहेत, चांगल्या स्वभावाचे आहेत. यांनी सुद्धा मला एक उत्कृष्ट आणि चांगला कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी माझी त्यांनी माझी शिफारस केली, निवड केली. तसेच आमचे प्रमोदजी आंबोरे साहेब यांनी सुद्धा एक एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून, एक मला मित्र म्हणून या ठिकाणी त्यांनी या संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी माझी निवड केली आणि आज आपण सर्वांनी मिळून माझा या ठिकाणी यथोचित सत्कार केला, त्याच्याबद्दल मी स आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्राहक रक्षक समितीच्या वतीनं गोपाल कचवे यांना उत्कृष्ट पुरस्कार मिळालेला आहे. त्यांच्या कामाची दखल ग्राहक रक्षक समितीच्या वतीनं या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांना पुरस्कारां पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आम्ही समाजहित अभियान प्रतिष्ठान, रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांचा पुष्पहार घालून सत्कार करणार आहोत.
ते लोक लोकपत्र स्वातंत्र्य संघाच्या वतीनं आज त्यांना जे पुरस्कार नाही नाही त्यांना जे ग्राहक संरक्षण समितीमार्फत जे प पुरस्कार सन्मानित झाला आहे त्यांच्याबद्दल आम्ही शुभेच्छा देतो.
ग्राहक संरक्षण
व तसंच लोकपत्रकार महासंघाचे
जिल्हा कार्यालय.
त्यांची जिल्हा कार्यकारिणी त्यांना एक कोणतं पद आहे, उपाध्यक्ष का, जिल्हा उपाध्यक्षपद कचवे साहेबाला ते आज त्यांना एक त्यांच्या ॲडिटिव्ह नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान आज इथं क करणार आहोत. तर आम्ही लो पत्रकार महासंघाच्या वतीनं आज आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि तसंच.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.